विशेष म्हणजे पीपल्स कॉलेजचे एस पी गायकवाड सर महाउपासक या ठिकाणी इथे आलेले आहेत. त्यांची प्रकृतीसुद्धा चांगली त्या या ठिकाणी इथे आलेले आहेत. पण डॉक्टर सुखदेवजी थोरात सर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य विठ्ठल खाडे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच आमचे मित्र डॉक्टर गौतम कांबळे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालय इथून सेवानिवृत्त झालेले अर्थशास्त्र अर्थशास्त्राचे पा प्राध्यापक, आमचे मित्र किशोर खांडेकर, सेल सहाय्यक सेल टॅक्स ऑफिसर म्हणून सेवानिवृत्त झालेले, आणि संजय शेंडे सर जे आपणाला सगळ्यांना भेटण्यासाठी आलेले आहेत, ते जिल्हा कोषागार अधिकारी नागपूरचे म्हणून ते सेवानिवृत्त झालेले आहेत. या सर्व मान्यवरांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आदरणीय वरवंडकर.
Yassa mūle nisinno sappāri vijayaṅgakā patto sabbayuttaṃ satthā vande taṃ bodhipādapaṃ. Ime hete mahābodhi lokanāthena pūjitā ahampi te namassāmi bodhirājā namostute. Bodhirājā namostute.
तेव्हा तेव्हा पहिले गीत सुरमणी प्रभाकर धाकडे यांच्या वायलिन.
प्राचार्य डॉक्टर विठ्ठल खाडे सर आलेले नाही. आदरणीय डॉक्टर गौतम कांबळे सर महाराष्ट्र करतो. यामागे एक गोष्ट अशी आहे, मुद्दाम यासाठी पन्नास वर्षानंतर आज भेटताय. त्यांनी फोटोग्राफी आणि व्हिडिओ. त्यानंतर उज्ज्वला पंडित स्वराज आहे, विभाग प्रमुख म्हणून एम आर जामनिक, ॲडव्होकेट सोनकांबळे गुच्छ देऊन सत्कार करतोय आम्ही. रोहिणी मिलिंद इंगळे ताई, रोहिणी मिलिंद इंगळे.
अध्यक्ष आदरणीय एस पी गायकवाड सर हे मंचावर उपस्थित आहेत. उपस्थित आमच्या कल्चरल अध्यापन आणि लेखन करत आलेलं आहे. ही मोठी गोष्ट आहे, कारण आजकाल आपण पाहतो की विचारवंत असतात पण ते जनतेशी जोडलेले नसतात. पाहिलं त्यांची तळमळ पाहिली, ती सामान्य अतिसामान्य वंचित यांच्याशी ते जोडलेलं लेखन आहे. विविध पुस्तकं त्यांनी लिहिली, पण या पुस्तकाचा केंद्रबिंदू वंचित आणि जनतेच्या प्रश्नाशी जोडलेला राहिलेला आहे. आणि
आयोजित केलेली आहे. या व्याख्यानमालेचे प्रमुख व्याख्याते आदरणीय पद्मश्री माननीय डॉक्टर थोरात सर, व्यासपीठावर उपस्थित आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य खाडे सर, माध्यमातून नांदेड वासियांशी बऱ्याच वेळेस हितगुज केलेला आहे. आणि आजचा जो विषय अत्यंत चांगला विषय आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारातील रिपब्लिकन विजन. त्यांना काय अपेक्षित होतं, समाज कसा अपेक्षित होतं, संविधान आल्याच्या नंतर या देशामध्ये या देशातील सुजाण नागरिक, जबाबदार नागरिकांनी कसं वागलं पाहिजे, काय अपेक्षित आहे, सामाजिक आर्थिक जे न्याय पाहिजे असतो या देशातील नागरिकांना, तो खरा आपला साध्य झाला का? देशाला स्वातंत्र्य मिळून जवळपास पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेली आहेत. अशा परिस्थितीमध्ये लोकशाही आपल्या देशामध्ये संपूर्णपणे रुजली का आणि लोकशाही कोणत्या टप्प्यावर आहे? मी कल्चरल असोसिएशनचे अध्यक्ष आणि त्यांच्या टीमचं मनापासून कौतुक करतो आणि थांबतो.
व्यासपीठावर अनेक वर्षापासून फार महत्त्वपूर्ण काम करत आहेत. बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारातील रिपब्लिकन व्हिजन ह्या जे डिस्क्रिमिनेटेड ग्रुप आहेत आणि गरीब आहेत यांच्याविषयीची यांच्या यांच्या प्रश्नाविषयीची त्यांची काय समज होती, त्यांचे त्यांचे जे प्रश्न आहेत त्यांचे रूट्स कुठे आहेत आणि काय उपाय त्यांनी सुचवले याच्यावर चर्चा होणं मला असं वाटते फार आवश्यक आहे. आणि हा जो टॉपिक त्यांनी मला सुचवला तो महत्त्वाचा आहे. त्याच्यावर मी एक त्यांचे विचारातील जे रिपब्लिकन व्हिजन आहे हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. याचं कारण एक असं आहे, अनेक कारण आहेत, त्यापैकी एक महत्त्वाचं कारण असं आहे की की बाबासाहेबांचे जे विचार आहेत ते एकच विचार आहेत, त्याची इंटरप्रिटेशन वेगळी असू शकते, विश्लेषण वेगळं असू शकतं, परंतु मार्जिनलाइज कम्युनिटीच्या कम्युनिटीच्या प्रश्नाचे प्रश्न काय आहे, ते गरीब का जास्त आहे, त्याची कारणं काय, त्याचे उपाय काय आहेत, याच्याविषयीचे बाबासाहेबचे विचार जे आहेत ते एकच आहेत, समग्र आहेत. आणि बाबासाहेबांना मानणारे संपूर्ण समाज आहे, प्रचंड मोठा समाज आहे. आणि हे असूनही आपल्याला सामाजिक पातळीवर फ्रॅगमेंटेशन किंवा विघटन फार दिसतं. बाबासाहेबांनी एकच राजकीय राजकीय पक्ष निर्माण केला. आज मला असं वाटते काही रिपब्लिकन पक्षाच्या नावावर आहेत, काही दुसऱ्या नावावर आहेत, परंतु सर्व पक्ष बाबासाहेबांच्या विचारसरणीला मानणार आहे. की बाबासाहेबांच्या मते दलित विशेषतः प्रामुख्याने किंवा फॉर्मर अनटचेबल यांचा जो प्रश्न आहे, जो अत्यंत गंभीर प्रश्न आहे, त्याचं स्वरूप काय आहे आणि हे तिन्ही काम केले.
सुरुवातीला त्याचे आणि त्याच्यावरचे उपाय ह्या तीन मुद्द्यावर त्यांनी आपली संपूर्ण अकॅडमिक एनर्जी ज्याला म्हणू आणि ती खर्च केली आणि त्याच्या आधारावर मग सामाजिक चळवळ उभी केली, त्याच्या आधारावर पॉलिटिकल मुवमेंट सुरू केली, त्याच्या आधारावर धार्मिक चळवळ उभी केली. म्हणून हे तीन प्रश्न आपण समजून घ्यायला पाहिजे.